आज आपल्याकडे आहे showroom Ertiga petrol C N G. Seat belt आपण लावलेला आहे आणि आपण आता रस्ता क्रॉस करूया. व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की मोबाईलचा कॅमेरा आपण कसा वापरू शकतो, आपल्याकडे C C T V footage असावा म्हणून. तर हा मोबाईलचा कॅमेरा फक्त आणि फक्त पाच हजार रुपयाचा आहे, विवोचा.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आज आपण नाशिककडून चांदोडच्या दिशेने चाललेलो आहोत. आपल्याकडे इर्टिगा गाडी आहे दोन हजार तेवीसची सी एन जी आणि गाडीमध्ये कुठेही कॅमेऱ्याची सोय नाही आहे. पण केंद्र सरकारचा जो नवीन कायदा आहे हिट अँड रन, तो अजून लागू झाला की नाही हे पण आपल्याला माहीत नाही आहे. पण जसं परदेशामध्ये गाडीच्या डॅशबोर्डमध्ये कॅमेरा असतो आणि काही अपघात झाला तर तो पुरावा म्हणून आपण त्याचा वापर करू शकतो. तर आम्ही पण एक अडीचशे रुपयाचं स्टँड विकत घेतलं नाशिकमधून आणि आम्ही गाडीला आता ते फिट केलेलं आहे. जेव्हा जेव्हा आपण प्रवास करू आणि आपल्याला असं वाटेल की आपल्याकडे काहीतरी पुरावा असावा, कुठलाही ड्रायव्हर जाणून बुजून अपघात करत नाही, अनावधानाने किंवा कोणाच्या तरी चुकीमुळे अपघात होत असतो. आता हा मुंबई आग्रा हायवे आहे, तुम्ही बघू शकता इकडे टू व्हीलर्सची पण गर्दी आहे, फोर व्हीलर्स तुलनेने कमी आहेत, संध्याकाळची वेळ आहे आणि आपला कॅमेरा एकदम व्यवस्थित फिट झालेला आहे. तर व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश हाच आहे की एक चार पाच हजार रुपयाचा कॅमेरा आणि दोनशे अडीचशे रुपयाचं जर आपण स्टँड घेतलं आणि गाडीच्या काचेला फिट केलं, व्यवस्थित त्याला बसवलं आपण, तर आपल्याकडं एक पुरावा म्हणून आपला तास दीड तासाचा प्रवास त्याच्यामध्ये आपण कवर करू शकतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी सर्वच जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये नॅशनल हायवे दोन पदरी तीन पदरी झालेले आहेत. मुंबई पुण्याकडे जात असतानासुद्धा एक्सप्रेसवे आहेत, इकडे मुंबईवरनं इंदोरकडे जातानासुद्धा हा एक्सप्रेसवे आहे. तर रस्ते खूप छान झाल्यामुळे गाडी साहजिकच शंभर एकशे दहाच्या स्पीडने चालते. त्यामध्ये रस्त्याने स्पीड गनची गाडी असते, इंटरसेप्टर, तिचाही दंड आपल्याला कधीमध्ये भरावा लागतो. पण रस्ता चांगला असेल, गाडी नवीन असेल तर गाडी काही साठ सत्तरच्या स्पीडने चालून आपलं अंतरही कवर होत नाही. तर याही परिस्थितीमध्ये ड्रायव्हर चांगली गाडी चालवतो, कोणालाही आपल्याकडून इजा होणार नाही याची काळजी घेतो. पण जरी अपघात झाला तर त्या अपघाताचं C T C C T V footage आपल्याकडे असावं म्हणून आपण असा छोटासा प्रयत्न करू शकतो. टू व्हीलर्सवरती जे मंडळी फिरतात ते मागे पुढे न पाहता गाडी लेफ्ट राईट करत असतात, त्यांना आपण दोष नाही देणार. पण शेवटी कसं होतं, काही झाल्यानंतर मोठ्या गाडीवाल्याची चुकी पकडली जाते आणि हिट अँड रन कायदा आल्यापासनं स सर्वच ड्रायव्हरांचा धाबा दण दणाणलेला आहे. त्यांना गाडी चालवताना भीती वाटते आहे. मध्ये या कारणामुळे संपही झाला पेट्रोल टँकर्सचा, सर्व मालवाहतूक ट्रक्सचा. मुळात हा कायदा सर्व गाड्यांसाठी लागू आहे, सर्व वाहन चालकांना लागू आहे.
आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या बाजूने काहीतरी पुरावा असावा म्हणून आपण हा छोटासा जुगाड करू शकतो. तुम्हालाही शक्य असेल तर तुम्ही नक्की तुमच्या गाडीमध्ये एक स्टँड लावा, त्याच्यावरती एखादा मोबाईल लावा आणि प्रवासाला निघाला का व्हिडिओ प्ले करून द्या. आणि आपला प्रवास संपला, सुरक्षित प्रवास झाला तर मोबाईलचं स्टोरेज फुल नको व्हायला म्हणून व्हिडिओ डिलीट करून टाकायचा. अनावधानाने काही झालंच तर आपल्याकडे ॲज अ प्रूफ म्हणून हा छोटासा व्हिडिओ असेलच. तर आम्ही आता आमचा प्रवास चालू केला आहे. व्हिडिओची क्वालिटी पण फार सुंदर आहे, मोबाईल पण हलत नाही आहे. तर उगाच खूप जास्त रुपयाचं चाळीस पन्नास हजार रुपयाचा कॅमेरा लावा आणि मग गाडीमध्ये तो सेटअप करा सर्व, त्यापेक्षा असा हा जुगाड पण आपण करू शकतो. आता बऱ्याच गाड्यांना आरशामध्ये कॅमेरा आलेला आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे, फ्रंटलासुद्धा लोगोमध्ये कॅमेरा आहे, पण त्याचं रेकॉर्डिंग होत नाही. ते फक्त आपल्याला गाडी पुढे मागे घेण्यासाठी किंवा पार्किंगसाठी त्याचा वापर होतो, पण त्याचं स्टोरेज आपल्याकडे नसतं, C C T V footage आपल्याकडे नसतं. अशा वेळेला हा जुगाड आपल्याला कामात येऊ शकतो. या सिस्टीममध्ये जसं फौजी महत्त्वाचे आहेत, पोलीस महत्त्वाचे आहेत, डॉक्टर्स महत्त्वाचे आहे, देशातल्या प्रत्येक नागरिकाचं एक वेगळं महत्त्व आहे, तसंच ड्रायव्हर्सचं सुद्धा महत्त्व आहे. फक्त थोडंसं ड्रायव्हिंग लाईनला तेवढं महत्त्व मिळालं नाही, त्यामुळे ड्रायव्हर्सकडे बघण्याचा दृष्टिकोन सर्वांचा थोडासा वेगळा आहे, पण त्यांनाही रिस्पेक्ट दिला गेला पाहिजे. मीही स्वतः ड्रायव्हर आहे. इमर्जन्सीमध्ये आम्ही ही गाडी चालवली, कोविडसारख्या परिस्थितीमध्ये आम्हीही पेशंटची ने आण केली आणि खूप अभिमान वाटायचा की आपल्याकडनं काहीतरी चांगलं काम घडतं आहे आणि शासन स्तरावर पण त्याचं कौतुक केलं गेलं. पण इतर वेळेला काय होतं की जर अपघात झाला ना तर मग त्या ड्रायव्हरला मारहाण होते, त्याच्यावर गुन्हा दाखल होतो, त्याचं करिअर बरबाद होतं. आणि मुळात ड्रायव्हर म्हणजे एक दहा बारा हजार रुपयाचा पगाराचा तो मालक असतो. दहा बारा पण खूप होतात. ग्रामीण भागामध्ये एवढाही पगार मिळत नाही, शहरी भागात मिळत असेल वीस हजार पंचवीस हजार, पण मग शहरी भागात खर्चही तेवढा असतो. तर मग त्या ड्रायव्हरच्या हातातून त्याच्या सर्व्हिसमध्ये एक दोन वेळा अपघात झाला तर त्याचं ते काम करण्याचं अजिबात मूड नसतो, इच्छा नसते. आणि मग मुळात ड्रायव्हरांची संख्या कमी आहे, दळणवळणाच्या साधनांसाठी ड्रायव्हर लागतोच. आणि एकंदरीत आपल्याकडचं रस्ते वाहतूक पाहिली तर थोडंसं रॉंग साईड, उलट्या बाजूने येणं जाणं या सगळ्या गोष्टी होत राहतात. तर एक चांगला शार्प ड्रायव्हर होण्यासाठी खूप वर्ष जावे लागतात, चांगल्या अनुभवातनं शार्प ड्रायव्हर तयार होतो. आणि मग कोणाच्याच तरी चुकीमुळं जर त्याच्यावरती असा क्लेम आला की बाबा तुझ्याकडनं अपघात झाला आणि मग त्याला शिक्षा झाली, आर्थिक भुर्दंड लागला, तर तो साहजिकच विचार करतो की नको, मला हे काम करण्यापेक्षा मी रिस्क नसलेलं काम करेल.
काम सर्व क्षेत्रामध्ये आहे, पण शेवटी रस्त्यावर चालायचं आहे. रात्री पहाटे केव्हाही कोणाचाही फोन येतो आणि मग गाडी घेऊन निघावं लागतं. तर अशा वेळेला ड्रायव्हर्सची पण तुम्ही बाजू समजून घेत चला. काय चूक काय बरोबर, त्याला मारहाण होणार नाही किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल होणार नाही. काही मध्यस्थी मार्ग निघत असेल तर त्या अपघातस्थळी मध्यस्थी मार्ग काढत चला. गाड्यांचं नुकसान झालं तर इन्शुरन्समध्ये गाड्यांचं काम होतं. छोट्या मोठ्या तुटफुटला दोन पाच हजार रुपये आपण खर्च म्हणून घेऊ शकतो, ज्याची चुकी असेल त्याच्याकडनं. पण उगाचच त्याला मारायचं, पोलीस स्टेशनपर्यंत न्यायचं आणि त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मग तो मुळातच कंगाल असतो किंवा त्याच्याकडं पुरेसे पैसे नसतात आणि मग तो कंटाळून जातो. तर व्हिडिओ करण्यामागचा प्रपंच हाच की गाडी मालक असाल, ड्रायव्हर असाल तर हा एक छोटासा पर्यायी मार्ग आपल्याकडे आहे. आणि अनावधानाने जर काही अपघात झाला तर ड्रायव्हरची बाजू समजून घेत चला. तो दारू वगैरे पिलेला असेल तर नक्की त्याला पोलिसांच्या ताब्यात द्या. चुकला असेल तर त्याला शिक्षा करा, पण कायदा कोणी हातात घेऊ नका. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, कॅमेरा क्लिअरिटी चेक करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांचा प्रवास सुखाचा हो. गाड्यांची काळजी घेत चला, ब्रेक्स वगैरे तपासत चला. तुम्ही स्पीडमध्ये चालणार असाल तर गाडीचे टायर्स वेळोवेळी बदला, हेडलाईट्स, वायफर, ब्रेक लाईट्स सगळं अप टू डेट ठेवा. गाडीचा इन्शुरन्स असू द्या, पी you see असू द्या आणि सुरक्षित प्रवास करा एवढीच इच्छा. बाय.